नमस्कार मंडळी, माझ्या यु नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चिकन पुलाव. तर चिकन पुलावसाठी मी म तीन मोठे कांदे लांब कापले आहेत, दोन टॅमॅटो, अद्रक, लसूण आणि मिरचीची मिरची याची पेस्ट केली आहे आणि आपल्या क लवंग लवंग बडीशेप, जिरं, खडे मसाले त्याची पावडर केली आहे आणि फोडणीसाठी अख्खे मसाले घेतले आणि चिकन मी मॅरिनेट करून ठेवले अर्धा तास अगोदर आणि तांदूळ मी धुवून ठेवले. पहिले मी गॅसवर कढई ठेवली आहे, ते कढईमध्ये तेल टाकलं आहे, तेल गरम झालं आहे. तर पहिलं मी त्यामध्ये हे खडे मसाले आहेत, ते खडे मसाले सर्व टाकणार. आता मी हा कांदा का लांब कापलेला आहे तो मी त्याच्यामध्ये टाकणार आणि थोडा फ्राय करणार. आता मी याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि मिरची ह्याचं एक केलेले ते मी टाकते त्याच्यामध्ये, थोडं मिक्स करते. आता मी ह्याच्यामध्ये टॅमॅटो टाकते. हा स हा खडा मसाला वा बारीक केलेला तो. आता हे मॅरिनेट केलेलं दहीमध्ये मॅरिनेट केलेलं चिकन मी त्यामध्ये टाकते. चवीपुरतं मीठ, ते थोडं झाकण ठेवून थोडं वाफवून घेऊया, वरती पाणी टाकूया म्हणजे लवकर शिजेल. आता मी ह्याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहे थोडं. त्यात आपण पाणी टाकूया.
पुलाव रेडी आहे. आता वरून मी कोथिंबीर टाकते. चिकन पुलाव तयार आहे. मग हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. धन्यवाद.